चला तर मग मंडळी, आजच्या भागात काय झालंय हे पाहूयात. पार्थ त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि विचार करतो की नंदिनी जीवाची बायको आहे हे खरं आहे, पण अजूनही नंदिनीच्या बोलण्याचा किती आधार वाटतो, त्यांच्या आसपास असण्याचा पण आधार वाटतो. आणि तेवढ्यात त्याला फोन येतो आणि तो बोलतो, हा मानिनी बोला, मी येतोच आहे. आणि मग तो विचार करायला लागतो, मला सगळीकडेच उशीर होतोय, मला समजत नाही या लग्नामुळे सगळंच डिस्टर्ब झालंय. एकटा नंदिनीच आहेत ज्या ह्या सगळं मॅच्युअरली हँडल करतायत. म्हणजे ते दिसतंय की प्रॉब्लेम आहे पण सोल्युशन पण आहे, पण काव्यासोबत सोल्युशन पण नाही आणि काहीच नाही आहे. कसं समजवायचं हे काव्याला आणि मलाही कसं समजवायचं हेच समजत नाही आहे. आणि त्याला सारखे परत ऑफिसचा फोन यायला लागला. तो सांगत असतो, हा मी आलोच. इकडे जीवा सकाळी घरी आलेला असतो, प्रचंड त्याला घाम आलेला असतो आणि तोपर्यंत मानिनी येते आणि विचारते, काय रे जीवा, एवढा उशीर का झाला, किती घाम आलाय तुला? तोपर्यंत जीवाचे वडील पुढून येताना दिसतात आणि ते मोठ्याने ओरडतात आणि म्हणतात, काय झालं, नजर मिळवायची लाज वाटते का? अरे लाज तर वाटलीच पाहिजे, असं म्हणून जोरात जीवाच्या कानाखाली मारतात. खूप टेन्शनमध्ये आहे असं दाखवलंय आणि आता सगळेजण जीवाकडे बघतात आणि सगळेजण तिथे येतात. मंजू आत्या आणि त्यांचा नवरा सुद्धा येतो, वसू आत्या पण येते. आता काव्या पण तिथे आली आहे, पण सगळेजण आहेत. जीवाचे वडील म्हणतात, तू जे काही केलंय ना त्यामुळे आमची मान खाली गेली. आता वसू आत्या म्हणतात, आज आपल्याला त्या मुलीमुळे, त्या अनिशामुळे कळलंय की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. तेव्हा रम्या म्हणते, अरे जीवा तू काय केलंस कळतंय का? तेव्हा आणि तुझं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम होतं तर आधी सांगायचं ना. पार्थ तर खूप चिडलेला होता आणि जीवाला सगळेजण असे बघत होते की त्याने खूप मोठा गुन्हा केला. जीवा बोल, का नाही सांगितलंस? तेव्हा तू दोन दोन मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय जीवा, कळतंय का तुला? तू आधी का नाही बोललास? तेव्हा जीवा म्हणतो, कारण माझं लग्न होऊन गेलं होतं आणि काय होणार होतं सांगून मी काय करणार होतो की माझं प्रेम काव्यावर होतं आणि मी जर सांगितलं असतं तर त्याने काय झालं असतं. आता काव्या त्याच्याकडे रागाने बघत होती आणि जोरात त्याच्या अंगावर ओरडते, म्हणजे आत्ता प्रेम नाहीये तुझं जीवा माझ्यावर? अरे तुझं आत्ता पण प्रेम आहे जीवा, मला माहीत आहे. तू हे सगळ्यांना का नाही सांगत आहेस? मी तुला आधीपासून सांगत होते की आपण बोलूया, घरात सगळ्यांशी बोलूया, सगळ्यांना सांगायला काय हरकत आहे. पण आता जीवा शांतच बसलेला होता. तेव्हा पार्थ म्हणतो, प्रेम होतं तर मग नंदिनीशी लग्न का केलंस? आणि तेव्हा नंदिनी पण रागाने बघत होती. मंजू आत्या म्हणतात, इतके दिवस आम्ही या दोघींना त्रास देत होतो, पण खरं तर तुझ्या थोबाडीत मारायला पाहिजे होतं. जीवा तू काय केलंस रे?
मानिनी तर एकदम शांतच उभ्या होत्या. तेव्हा नंदिनी समोर येते आणि म्हणते, जीवा का केलं तुम्ही असं, का केलं? आणि नंदिनी बोलते, तुम्ही तर असं म्हटलं होतात ना की तुमचं एकतर्फी प्रेम होतं, मग तुम्ही आता असं का बोलताय? तेव्हा नंदिनी म्हणते, मला काहीच ऐकायचं नाहीये, मी तुम्हाला देव म्हणलं होतं आणि काय तुम्ही माझी अब्रू अशी वेशीला टांगली. तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवलात ना, तुम्हीच म्हटलं ना मी लग्न करतो म्हणून, आणि हे सगळं का, कशासाठी? मला किती अभिमान वाटला होता तुमचा. मला असा नवरा मिळालाय की जो माझी मान कधीच झुकू देणार नाही, पण असा नवरा मिळालाय की त्याला नवरा म्हणायची सुद्धा लाज वाटते. आता नंदिनी असं बोलते तेव्हा जीवाला खूप वाईट वाटतं. तेव्हा सगळेजण जीवाकडे बघत असतात आणि तेव्हा तो पार्थला म्हणतो, अरे ऐक ना दादा, तू तरी ऐक ना माझं, काय चूक झालीये? तेव्हा पार्थ म्हणतो, चूक म्हणतोस जीवा, अरे तू मुद्दाम केलेला गुन्हा आहे रे हा, तुला कळतंय का तू काय केलंयस? जीवा, तुझं जर प्रेमच होतं काव्यावर तर ती आता बायको आहे ना रे. तुझं एवढं प्रेम होतं तर सांगायचं ना काव्यावर, मी दुसऱ्याच दिवशी सांगायचं, आपण सगळं संपवून टाकलं असतं ना. तिथल्या तिथे तुझं काव्यावर प्रेम होतं ते, आणि त्यात नंदिनीशी लग्न का केलंस, का केलंस रे जीवा, सांग ना. जीवाकडे काहीच उत्तर नव्हतं. सगळेजण जीवाला खूप असं रागाने बघत होते. तेव्हा पार्थ म्हणतो, तू हे सगळं स्वतःहून केलंयस ना जीवा, बोल ना रे बोल. तेव्हा काव्या म्हणते, बोल ना जीवा, का लग्न केलंस तू नंदिनीशी, खरं खरं सांग सगळ्यांना. तेव्हा तो म्हणतो की मला राग आला होता काव्या, तुला तुझ्या रागामुळेच मी नंदिनीशी लग्न केलं. आता जीवा जेव्हा असं उत्तर देतो तेव्हा सगळेजण आश्चर्यचकित होतात की रागासाठी मग एवढं? जीवा म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना की सगळ्यांना सांगून टाक म्हणून, तू का नाही सांगितलंस तेव्हा? मी तयार होतो ना तुझ्यासोबत यायला, कुठेही यायला तयार होतो, तू नाही आलीस ना, तूच आधी लग्न करून मोकळी झालीस दादाशी. मग मला खूप हर्ट झालं आणि तुझ्या अशा वागण्याचा मला राग आला होता. आणि काव्य सगळेजण नंदिनीला वाटेल ते बोलत होते, तिच्या कॅरेक्टरवर चिखलफेक करत होते. मला हे सगळं बघवलं नाही म्हणूनच मी नंदिनीशी लग्न करायचं निर्णय घेतला. नंदिनी म्हणते, लाज कसं नाही वाटत तुम्हाला इतकं सगळं खोटं बोलताना? तेव्हा जीवा नंदिनीकडे बघत म्हणतो, नंदिनी असं का बोलतीयस हे लग्न? नंदिनी म्हणते, हे लग्न ना तुम्ही फक्त आणि फक्त तुमचा मेल इगो शांत करण्यासाठी. जीवाला खरंच ह्याचा खूप पश्चाताप होतो की नंदिनी असं कसं बोलू शकते. तेव्हा काव्या तुम्हाला आल्या दिवसापासून म्हणत होती की आपण सगळ्यांना सगळं सांगू, सगळ्यांना सगळं सांगू, पण तुम्ही तिचं ऐकलं नाही. आणि आता जीवा सांगा, मी तरी काय करू? हे लग्न मी माझं आपलं मानून बसले, या मंगळसूत्राला आपलं मानून बसले मी. नंदिनी जेव्हा असं बोलत होती तेव्हा मानिनीला खूपच वाईट वाटत होतं. तेव्हा आता नंदिनी म्हणते, काय अर्थ आहे या लग्नाला, सांगा जीवा. हो मला मान्य आहे, मी हे लग्न काव्याच्या रागापोटी केलं, पण त्यानंतर तू ज्या पद्धतीने माझी काळजी घेत होतीस ना, त्यानंतर मला त्याचं गिल्ट वाटायला लागलं होतं ग.
नंदिनी तू मला काय काळजी घेते तरी मी तुला फसवतो या गोष्टीची मला भीती वाटत होती. नंदिनी आता जेव्हा जीवा असं उत्तर देतोय तेव्हा सगळेजण शॉक होतात आणि जीवा म्हणतो, म्हणूनच तुला सांगत नव्हतो ग या सगळ्यांबद्दल. माझ्या आईवडिलांना किती अभिमान वाटत होता माझ्या या लग्नाच्या निर्णयामुळे. तुझा मान, तुझी अब्रू दोन्ही सावरलं गेलं होतं ग नंदिनी. त्यामुळे मी कसं सांगणार होतो सांग ना की मी काव्यावर प्रेम करतोय. अजूनही मी त्याच दडपणाखाली जगतोय ग. मला भीती वाटत होती की माझ्या या निर्णयामुळे आपलं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होईल, या गोष्टीची मला भीती वाटत होती. नंदिनी, मी जर हे सांगितलं असतं तर तुझ्या आईला हार्ट अटॅक आला. जीवा म्हणतो, अगं नंदिनी मला खरंच तुला दुखवायचं नव्हतं. पण ती म्हणते की पण दुखवलंच ना शेवटी. आता ती खूपच उदास होऊन बसते. मानिनी पण मान खाली घालून उभ्या राहतात. तेव्हा पार्थ म्हणतो, जीवा ही कशी सुधारणार आहेस तू चूक, सांग ना कशी सुधारशील? तुझ्यामुळे आपल्या चौघांना भोगावं लागणार आहे आता. जेव्हा पार्थ असं म्हणतो तेव्हा जोरात त्याच्या कानाखाली मारतो आणि जीवा खाली पडतो. जेव्हा पार्थ त्याच्या कानाखाली मारतो आणि जीवा खाली पडतो तेव्हा असं दाखवलंय की जेव्हा तो डोळे उघडतो तेव्हा त्याला असं वाटतं हे सर्व स्वप्न आहे. तर हे सगळ्यांनाच माहीत होतं, कारण इतक्या लवकर तरी हे कळणार नाहीये, कारण मालिका आत्ता सुरू झाली आहे, त्यामुळे लगेचच हे दाखवणार नाहीये तिकडे. आणि हे सर्व त्याला स्वप्न पडलेलं होतं असं दाखवलं आहे, त्यामुळे प्रेक्षकांची थोडी निराशा झाली आहे, पण ठीक आहे.